मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाकडून जे कापूस व सोयाबीन अनुदान मिळणार आहे, तर त्या सोयाबीन व कापूस अनुदानाची आपली स्थिती पाहायची आहे आपल्या मोबाईलवर घर बसल्या. तर हेक्टरी 5,000 रुपये मिळणार आहेत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना. तर त्याविषयी लिस्टमध्ये नाव आणि त्याची स्थिती कधी किती दिवसात आपले पेमेंट मिळणार आहे त्याविषयी आपण पाहूया. आणि आधार कार्ड असणं गरजेचं असणार आहे, आधार नंबर, तरच आपल्याला त्याची स्थिती आपल्या मोबाईलवर पाहता येईल. तर शेतकरी मित्रांनो, एक लक्षात असू द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यासाठी एक नवीन वेबसाईट चालू केलेली आहे. तर ह्या वेबसाईटचं लिंक तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईनच. त्यात तुम्हाला असं टाकायचं आहे की आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यास तुम्हाला कॅचपा टाकायचा आहे OTP येऊन, तर त्यात इनव्हॅलिड कॅचपा म्हणत आहे. तर आधार नंबर आणि कॅचपा टाकल्यानंतर तुम्हाला OTP मिळून जाईल आणि नंतर मग तुम्हाला तुमची स्थिती तुमच्या सध्या ते हे जे वेबसाईट आहे ही कालच चालू झालेली आहे, म्हणून अंडर प्रोसेस आहे, म्हणून थोडी चालत नाही आहे. ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी मी तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला मी सांगेनच. येत्या उद्या सकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन व कापूस अनुदानाच्या हेक्टरी 5,000 रुपयाच्या अनुदानाच्या रुपयाची स्थिती तुम्ही तुमच्या मोबाईलवर घरबसल्या पाहू शकता. तर अशी ही अपडेट आहे. अजून जर कोणाला अनुदानाविषयी काय विचारायचं असेल किंवा पीक विम्याविषयी काय अडचण असेल तर येत असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.